भोर तालुक्यातील कोंढरी, धानवली, मुळशी तालुक्यातील घुटके गावचे तत्काळ पुनर्वसन व्हावे अशी मागणी भोर वेल्हा मुळशीचे आमदार माननीय श्री संग्रामदादा थोपटे यांनी पावसाळी अधिवेशनात मुद्दा मांडून उपस्थितांचे लक्ष वेधले. मागील 4 ते 5 वर्षांपासून कोंढरी व धानवली ग्रामस्थ पावसाळ्याच्या दिवसात सुरक्षित ठिकाणी प्रशासनाच्या आदेशानुसार स्थलांतरित होत असतात, परंतु आमचे कायमस्वरूपी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
मी आपल्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधू इच्छितो. भोर तालुक्यामधील कोंढरी आणि धानवली ही दोन गावं, त्याचप्रमाणे मुळशी तालुक्यामधील घुटके हे गाव, ही तीन गावं अंदाजे 2 वर्षापासून या मतदारसंघामधली गावं आहेत, ही जमिनीच्या भूखननामुळं त्या ठिकाणी बाधित आहेत. खरं तर याबाबतचा प्रस्ताव पुनर्वसन आणि मदत विभागाकरता कडे गेल्या 1.5 वर्षा ते 2 वर्षापासून अध्यक्ष महोदय या ठिकाणी प्रलंबित आहे. मी या विषयासंदर्भामध्ये वेळोवेळी बऱ्याच वेळेला विविध आयुधाच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी इथं मागणी केली, परंतु अध्यक्ष महोदय हा प्रश्न अद्यापही निकाली निघालेला नाही. मध्यंतरी रायगड तालुक्यामधील इर्शाळवाडी असेल किंवा पुणे जिल्ह्यामधील माळींची घटना असेल, या घटना ताज्या आहेत आणि मग शासन ह्या घटना घडल्यानंतरच याकडे गांभीर्याने लक्ष देणार आहे का, हा खरा प्रश्न आता अध्यक्ष महोदय या निमित्ताने निर्माण होतोय. नागरिक भयभीत आहेत. पाऊस काळ आला की तहसीलदार असतील किंवा शासकीय यंत्रणा त्यांना शेजारच्या मदत केंद्रामध्ये त्या ठिकाणी पुनर्स्थापित करते आणि पाऊस संपल्यानंतर परत त्यांना त्या नागरिकांना वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न होतोय. माझी मागणी अध्यक्ष महोदय या निमित्तानं अशी आहे, या गावांचं तात्काळ पुनर्वसन जे माळीण धर्तीवरती या ठिकाणी करण्याचं त्या ठिकाणी आपण सुचवलेलं आहे, त्याला तातडीने शासनानं मान्यता द्यावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाला करू इच्छितो.